नमस्कार, माझं नाव सौ हर्षदा सुयोग देशपांडे आणि माझ्या कवितेचा विषय आहे मराठी भाषा दिन. गुंफली मोहन माळ शब्दांची, देऊनी चमक अलंकारांची. गुंफली मोहनमाळ शब्दांची, देऊनी चमक अलंकारांची. गंध लाजरा अर्थ साजरा, मराठी भाषा सजलेली रंगांची. दऱ्या खोऱ्यांनी नटलेली पवित्रता या भूमीची. दऱ्या खोऱ्यांनी नटलेली पवित्रता या भूमीची. अभंग ओवी गवळण लावणी, साथ भाषेला संस्कृतीची. उभा पाठीशी सह्याद्री, ही भूमी लढवय्या वीरांची. उभा पाठीशी सह्याद्री, ही भूमी लढवय्या वीरांची. माळ भाषेची शोभते कंठी, लखलखत्या माणिक मोत्यांची. स्वरूप तुझे देखणे, ओढ तुझ्या वाणीची. स्वरूप तुझे देखणे, ओढ तुझ्या वाणीची. सुगंध फुलांचा लेवून दरवळतेस, गाथा तुझ्या पराक्रमांची. गगनात गरजते, राना वनात गुंजते, साक्ष तुला इतिहासाची. गगनात गरजते, राना वनात गुंजते, साक्ष तुला इतिहासाची. अभिमानाने म्हणतो आम्ही, माय मराठी भाषा तू आमची. नात्यातील भाव जपूनी साद घालते आपुलकीची. नात्यातील भाव जपूनी साद घालते आपुलकीची. तुझ्यातच लीन होऊनी पेटवू ज्योत मराठी संस्कृतीची, पेटवू ज्योत मराठी संस्कृतीची. धन्यवाद.